आकाश भाऊ, नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव आकाश विलास काळे.
राहायला कुठे?
राहायला नंबरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कधीपासून डान्स करता तुम्ही?
दोन हजार सोळा पासून.
हा, कुठं शिकले डान्स?
घरीच.
घरीच?
हा.
कसं काय, पण तुम्हाला कोणीतरी शिकवलं असेल ना?
नाही.
हे स्टेप्स कसं काय येतात तुम्हाला व्यवस्थित?
घरीच शिकले.
कुणाचं पाहून शिकता?
कोणाचंच नाही. आपल्या घरच्या घरी.
म्हणजे काय? घरच्या घरी.
हा.
कुठं कुठं डान्स करता?
नाही कुठं.
कुठं शिक्षण किती झाले तुमचं?
वरातीत.
वरातीत?
हा.
स्वतःहून डान्स करता का?
हा.
मग डान्सची आवड आहे.
हा.
शिक्षण किती झाले?
आठवी.
आणि आता व्यवसाय धंदा काय?
व्यवसाय शेती.
शेती करता?
हा.
बरं बरं, चांगला डान्स करता तुम्ही.
हा.
तुम्हाला जर हे भेटलं कुणी जर गुरु, तर चांगला डान्स करशाल अजून.
हा. हा.
येऊ का?
हा.
आकाश काळे ना?
हा.
नंबर काय?
नंबर
मोबाईल आहे का?
आहे.
आहे का नंबर? सांगाल का? का आठवत नाही?
अठ्ठ्याण्णव.
हा.
पन्नास.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
एकतीस पंच्याहत्तर बत्तीस.
एकतीस पंच्याहत्तर बत्तीस.
हा.
मस्त डान्सर आहे. वय किती आहे म्हणले?
वय वीस.
वीस वर्षाचा डान्सर आहे. डान्सची आवड आहे आणि नंबर वा नंबरवाडीच्या ठाकर वस्तीमध्ये राहता ना, तिथला युवक आहे आणि मगाशी खूप छान डान्स करत होता.
हा.
कुणी त्याला शिकवलं नाही, त्याचा तोच आपलं इतरांचं अनुकरण करून घरच्या घरी शिकतोय. चल, बाय बाय.